नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, कसा चाललाय अभ्यास? मी डॉक्टर प्रमोद आपल्या all exams M C Qs in Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी सामान्य ज्ञान आणि करंट अफेअर यावरील महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेलो आहे. याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. क्वेश्चन वन, नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी नाबार्डने कोणता कार्यक्रम आयोजित केला आहे? नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी नाबार्ड या संस्थेने जीवा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. Question number two, Nord Stream two ही गॅस पाईपलाईन कोणत्या दोन देशादरम्यान आहे? नॉर्ड स्ट्रीम टू ही पाईपलाईन रशिया आणि अफगाणिस्तान यांच्या दरम्यान आहे. क्वेश्चन नंबर थ्री, पंधरा फेब्रुवारी हा शहीद दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा कोणत्या राज्याने केली? पंधरा फेब्रुवारी शहीद दिवस, तर ते राज्य होतं बिहार. क्वेश्चन नंबर फोर, कोणत्या राज्यात स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटीचे अनावरण करण्यात आले? आणि स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटीचे अनावरण हे तेलंगणा राज्यात करण्यात आले. क्वेश्चन नंबर फाईव्ह, भारतातील पहिले केंद्रीय सहकार मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? पहिले केंद्रीय सहकारी मंत्री आणि ते होते अमित शहा. क्वेश्चन नंबर सिक्स, घागरा नदीचे नाव बदलून त्यास कोणत्या नाव देण्याचे निर्णय उत्तर प्रदेश सरकारने घेतला आहे? घागरा नदीचे नाव बदलून त्याला उत्तर प्रदेश सरकारने कुठलं नाव दिलेलं आहे? तर ते आहे सरयू नदी. सरयू नदी. क्वेश्चन नंबर सेवन, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या प्रसिद्ध काव्याची रचना कोणी केलेली आहे? तर या काव्याची रचना संत तुकाराम महाराज यांनी केलेली आहे. क्वेश्चन नंबर एट, महाराष्ट्राच्या सातारा, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामधून प्रवाहित होणाऱ्या नदीचे नाव काय? सातारा, कोल्हापूर, सांगली जिल्ह्यामधून वाहते ती नदी आणि ती आहे कृष्णा नदी. क्वेश्चन नंबर नाईन, कोणत्या राज्यात प्रथमच पशु किसान क्रेडिट कार्ड वितरित करण्यात आले?
आणि हे कार्ड हरियाणा राज्यात वितरित करण्यात आले. क्वेश्चन नंबर टेन, महिला व बालकांना सायबर गुन्ह्याबाबत माहिती देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने सायबर सेफ वुमन या कार्यक्रमाची सुरुवात केली? आणि ते आहे महाराष्ट्र राज्य. Cyber safe woman. Question number eleven, महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि तो जिल्हा आहे चंद्रपूर. क्वेश्चन नंबर ट्वेल्व, गाडीच्या चाकांनी पडलेला रस्ता या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता असेल? गाडीच्या चाकांनी पडलेला रस्ता आणि तो आहे चाकोरी, त्याला चाकोरी म्हणतात. महाराष्ट्रातील पहिले अधिकृत इलेक्ट्रॉनिक कचरा गोळा करण्याचे केंद्र कोणत्या ठिकाणी सुरू झाले? अधिकृत इलेक्ट्रॉनिक कचरा गोळा करण्याचे केंद्र हे अंधेरी येथे चालू झालेले आहे. क्वेश्चन नंबर फोर्टीन, कुठेही गेले तरी मनुष्य स्वभाव सारखाच या म्हणीचा अर्थ काय? तर तो अर्थ आहे पळसाला पाणी तीनच. क्वेश्चन नंबर फिफ्टीन, देऊळ राजा राजा तालुक्यात खडकपूर्णा नदीवरील असलेले प्रकल्पाचे नाव काय? देऊळगाव राजा तालुक्यात खडकपूर्णा नदीवर असलेले प्रकल्पाचे नाव चोखा सागर. लक्षात ठेवायचंय विद्यार्थी मित्रांनो. Question number sixteen, glory of Alapalli या स्थायी संरक्षित प्लॉट खाली एकूण किती क्षेत्र व्यापले आहे? आणि ते आहे सहा हेक्टर. क्वेश्चन नंबर सेव्हन्टीन, महाराष्ट्रात कोणत्या प्रदेशात सर्वाधिक जैवविविधता आढळते? तर ती आढळते पश्चिम घाट मध्ये. क्वेश्चन नंबर एटीन, पैनगंगा, वर्धा, वैनगंगा या नद्यांच्या संगमानंतर तयार होणाऱ्या सामायिक नदी प्रवाहाला काय म्हणतात? तर त्या प्रवाहाला प्राणहिता असे म्हणलं जातं. क्वेश्चन नंबर नाईन्टीन, देशातील पहिली संत्री वायनरी नागपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी प्रस्तावित होती? संत्री वायनरी नागपूर जिल्ह्यातील सावरगाव इथे स्थित होती. क्वेश्चन नंबर ट्वेंटी, शेवटचा क्वेश्चन आहे, अहमदनगर जिल्ह्यातील मोसंबी फळाचे संशोधन केंद्र कोणत्या तालुक्यात आहे?
मोसंबी फळाचे संशोधन केंद्र हे श्रीरामपूर इथे आहे. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तुम्ही माझ्या ऑल एक्झाम्स एमसीक्यूज या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. या चॅनलचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल अशी ग्वाही मी देतो आणि मी आणि मी थांबतो. धन्यवाद.